डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी काल असं म्हटलंय की घड्याळ मनगटावरून पाकिट मारासारखं चोरलेलं आहे.
डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या डोक्यावर बहुतेक परिणाम झालेला आहे, कारण ते पुढे जाऊन कधीही हे म्हणू शकतात की या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधानच नाही आहे. त्याच्या अंतर्गत येणारी केंद्रीय निवडणूक आयोग यांनी जो निर्णय प्रत्येक राजकीय पक्षाला जो बंधनकारक असतो त्या निर्णयाचं आम्ही विनम्रपणे स्वागत करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना दिलं. आणि काल खरोखर म्हणजे त्यांनी सायकॅट्रिस्टकडे जाऊन आपल्या डोक्याची तपासणी केली पाहिजे. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आमचं अजितदादांचं मनगटी फौलादी आहे आणि त्याच्यावरचं घड्याळी मजबूत आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. पुढे जाऊन हे त्यांना मी प्रश्न विचारतो की मग तुम्हाला आम्ही काय संबोधायचं? तुमच्यावर तर किडनॅपिंगचा गुन्हा आहे, तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा आहे, पण तुम्हाला मग आम्ही काय संबोधलं पाहिजे? पण माझी ती संस्कृती नाही. राजकीय विरोध जरूर करा आणि तो असला देखील पाहिजे, पण मर्यादा पाळून याच्या पुढे अजितदादा पवारांबद्दल तुम्ही बोला. आपण जर मर्यादा सोडून बोललात तर तशाच तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ.
निवडणूक आयोगाचा निकाल जो आहे तो आधीपासूनच मॅनेज झाला होता असं देखील त्यांनी आरोप केला.
मी स्वतः संपूर्ण त्या हिअरिंगला दिल्लीला जात होतो. आमच्याकडनं ज्येष्ठ विधितज्ञ आमची बाजू मांडत होते, त्यांच्याकडनं त्यांचे विधितज्ञ मांडू बाजू मांडत होते आणि निवडणूक आयोगाने तीन चार महिने अनेक तारखा देऊन दोन्ही पक्षाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यानंतर शेवटचं हिअरिंग आठ डिसेंबरला झालं होतं आणि सहा फेब्रुवारीला ऑर्डर आली. ती निवडणूक आयोगाने दिलेली ऑर्डर ही सर्वांनी मान्य करावी. त्यांना त्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर सुप्रीम कोर्टमध्ये जरूर त्यांनी दाद मागावी, पण वारंवार केंद्रीय निवडणूक आयोगावर आरोप करणं त्यांनी बंद करावं.
त्यांनी असं देखील म्हटलंय की अजितदादांना दुसऱ्यांदा जेव्हा उपमुख्यमंत्री पद दिलं ती शरद पवारांची खूप मोठी चूक होती, कारण त्यावेळेला पुतण्या पायावर टेक डोकं टेकून रडत होता, त्यामुळे द्यावं लागलं.
आता हे त्यांनी आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान शरदचंद्रजी पवार साहेबांना हा प्रश्न विचारला तर बरं होईल की त्यांनी त्यावेळेला अजितदादांना माफ का केलं, ह्याचं उत्तर त्या ह्याचा हा प्रश्न त्यांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विचारावा.
आमच्या पक्षाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आहे, मात्र अजितदादांना आता अजित पवार राष्ट्रवादी अलिबाबा चालीस चोर पार्टी असं नाव देण्यात येत आहे.
नाही नाही आता त्यांना मी म्हटलं ना की ते जर आम्हाला चोर पाकिटमार म्हणत असतील तर आम्ही त्यांना काय संबोधलं पाहिजे?
ज्यांच्यावर किडनॅपिंगची केस आहे, ज्यांच्यावर महिलेशी विनयभंगाची केस आहे, पण मला ते शब्द वापरायचे नाहीत. त्यामुळे राजकीय ल लढाई जरूर असावी, मतभेद जरूर असावेत, पण त्याला एक मर्यादा असली पाहिजे. तुम्ही मर्यादा सोडलीत तर आम्ही देखील मर्यादा सोडून तुम्हाला कुठल्या नावाने बोलायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
राज्यात जर सत्ता आणायची असेल किंवा राजकारण करायचं असेल तर पहिला शरद पवार यांना संपवण्याची गरज आहे, त्यासाठी त्यांच्याच घरातल्या माणसांनी घातलेला असेल.
एक वेगळा राजकीय निर्णय दोन जुलैला माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतला. त्याचबरोबर बहुतांश लोकप्रतिनिधी, त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल असतील, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे असतील, बहुतांश आमदार संघटनेतले प्रदेशचे पदाधिकारी असतील, माझ्यासारखा जिल्हाध्यक्ष असेल, अशा संघटनेतल्या लोकांनी देखील जी वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादांनी दोन जुलैला घेतली त्याचं समर्थन करून आम्ही सर्वजण अजितदादांबरोबर गेलो. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं, ही मूल्य आदरणीय पवार साहेबांनीच जपली आणि शिकवली. त्या मूल्यांचा आदर करत बहुमतानी आम्ही सगळेजण अजितदादांच्या निर्णयाबरोबर गेलो.
पक्ष आणि चिन्ह पाकिटमारासारखं चोरला आणि आता ते सगळं प्रॉपर्टीवरती देखील दावा करतील. मात्र ही जनता हे सर्व बघणाऱ्या जनतेला पण सगळं कळू दे.
नाही नाही माझं म्हणून म्हणणं आहे ना की माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सायकॅट्रिस्टकडे जावं. सध्या ते काय बोलतात, कशाबद्दल बोलतात, कशा प्रकारे बोलतात, ह्याचं खरोखर इव्हॅल्युएशन एका सायकॅट्रिस्टनी केलं पाहिजे.
ज्या काकूंनी लहानाचं मोठं केलं, जेवायला दिलं, तिचंच कुंकू पुसण्याचा प्रयत्न आता शरद पवार हे अजित पवार करतात असं.
बारामतीमध्ये दिलेलं संपूर्ण भाषण हे प्रत्येकाने ऐकावं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष हे म्हणतायत की जसजशा निवडणुका जवळ येतील, लोकसभेचा उमेदवार फोन करून तुम्हाला भावनिक आव्हान करेल की मी शेवटची निवडणुकीला उभे राहते, मलाच मतदान करा. ह्या भावनात्मक आव्हानाला तुम्ही बळी पडू नका. माझ्या विचारांच्या माणसाला तुम्ही मतदान करा, काम करणाऱ्या माणसाला मतदान करा. अशा प्रकारचं प्रति आवाहन हे माननीय अजितदादा त्या संपूर्ण संभाषणामध्ये करतायत. पण धचा मा करायचा, अर्थाचा अनर्थ लावायचा ही डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची नेहमीची सवय.
नाही.